राज्याच्या विधानसभेची निवडणूक सप्टेंबर महिन्यात घेतली जाणार असल्याचे संकेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिले आहेत. नामदार अजितदादा पवार यांनी तालुक्यातील पाडळसे धरणाला भेट देत सुरू असलेल्या कामाची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. नामदार पवार यांनी आपल्या 15 मिनिटाच्या भाषणातून पंतप्रधान नरेंद्र मोदींचा उल्लेख किमान 5 वेळा करत त्यांच्यावर स्तुतीसुमने उधळली. मोदींच्या नेतृत्वाखाली देशात लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रातल्या 48 जागांपैकी सर्वच्या सर्व जागा कशा महायुतीच्या निवडून येतील, त्याकरिता तुमचे आम्हाला भरभक्कम आशीर्वाद पाहिजेत, असे सांगत सप्टेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका येतील त्यावेळेस महायुतीचे उमेदवार निवडून देण्याच्या करिता आपण सगळ्यांनी सहकार्य करा. 2025 पर्यंत पाडळसे धरणाचे काम पूर्ण मार्गी लागेल, ते पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील, नामदार अनिलदादा पाटील यावेळी उपस्थित होते.